ही अवस्था कारणीभूत व्हायला संजय राऊत यांनी किती हातभार लावलाय?
नाही, मी असं म्हणणार नाही संजय राऊतने हातभार. संजय राऊतला मोकाट रान तुम्ही दिलंय ना. हे जर आम्ही किंवा इतर लोक अनेक बोलतायत जाहीरपणे, याची तुम्ही दखल घेणार नसाल तर तुमचा आत्मघात तुम्ही ओढवून घेत असाल. त्यासाठी संजय राऊत की इतर कोणाला दोष देण्यात अर्थ नसतो. कधीही एक गोष्ट असते, मला वाटतं गांधीजींचं काहीतरी वचन कुठेतरी वाचलं होतं मी, तुम्ही तुमच्या कोऑपरेशन सहकार्याशिवाय कोणी तुमचा अपमान करू शकत नाही. You must cooperate.
वा, व्हेरी वेल.
यापेक्षा आणखीन काय असतं? तुम्ही एक मला सांगायचं म्हणजे देवेंद्रांनी 2-3 ठिकाणी जाहीरपणे मी त्यांना सांगितलं असलं बोलत जाऊ नका की भाऊचं ऐकलं असतं तर आम्ही विरोधी पक्षात बसलो नसतो वगैरे. कारण मी तेव्हा असं म्हटलं होतं की आघाडी युती करायची गरज नाही विधानसभेला, तर ते त्यांनी केली. पण उद्धवने एक चांगला मित्र गमावला, एक चांगला मित्र गमावला आणि विश्वासघातकी माणसाकडे गेला.
आणि एक चांगला शत्रू मिळवला.
आता आपल्या बापजाद्यांनी वर्षानुवर्ष सांगून ठेवलंय कसायाला गाय धार्जिणी. आता हे यांना समजवायला पाहिजे. तुम्ही तिकडे गेला आणि तो माणूस शरद पवार उघडपणे सामनाला दिलेल्या मुलाखतीत सांगतो की शिवसेनेची बार्गेनिंग कपॅसिटी कमी व्हावी म्हणून आम्ही 14मध्ये भाजपला पाठिंबा जाहीर केला होता. तो सामनाच्या मुलाखतीत सांगतो. म्हणजे मुलाखत घेणाऱ्याला कळत नाही, वर्तमानपत्राच्या मालकाला कळत नाही. तो म्हणतो मी त्या मुलीवर बलात्कार करायचा होता ना, त्यासाठी तिला प्रेमात पाडलं होतं असं सांगतो माणूस. आणि मुलीचे आईबाप टाळ्या वाजवत आहेत. काय काय करणार सांगा तुम्ही?
एक <clears throat> Sharad Pawar यांचं अलीकडचं विधान आहे पवार साहेबांचं, आणि ते म्हणजे आम्हाला मुख्यमंत्री पदात रस नाही. आत्तापर्यंतचा अनुभव असा आहे की पवार जेव्हा पूर्व बोलतात तेव्हा पश्चिमेला बघायचं असतं. म्हणून मी हा प्रश्न विचारतोय, तुम्ही याकडे कसं बघता?
कोणाला कोणाचो
शरद पवार यांनी सांगितलं की आम्हाला म्हणजे आमच्या पक्षाला काय मुख्यमंत्री पदात रस नाही.
नाही, याचा अर्थ सरळ मला रस आहे ते नेहमी तसंच सांगतो. म्हणजे शरद पवार म्हणाले की पुण्यात आहे, आत्ता निघालोय मुंबईला, आलं की समजावे मुंबईतून पुण्याला निघाले. 180 डिग्री सरळ. तुम्ही 2019च्या निकालानंतर बघा, उद्धव देवेंद्रचा फोन उचलत नव्हता आणि शरद पवारांना विचारलं आता सरकार राष्ट्रपती राजवट लागली होती, सरकार कसं होणार? ते म्हणाले आम्हाला विरोधी पक्षात बसायचं जनतेने कौल दिलाय. 2-3 मुलाखतीत ते बोलले.
करेक्ट.
आणि मागे सरकार बनवण्यासाठी फोडाफोड करत होते. तेव्हा शरद पवार बोलतात याच्यावर शरद पवारांचाच विश्वास नाही.
म्हणजे सकाळी काय बोलले हेच तुम्ही सकाळी बोललो होतो का? मला आठवत नाही. म्हणजे साला कुठेतरी गेलो, तिथे दोन शेतकरी म्हणाले की अहो आमच्या शेतकऱ्यांच्या इतक्या आत्महत्या होतात त्याचं काय नाही, आणि त्या सुशांत सिंग राजपूतबद्दल एवढा गवगवा कशाला, असं दोन शेतकरी शरद पवारांना म्हणाले. किंवा त्या आणख्या कोण दोन कोल्हापूरला गेलो होतो तिथे दोन ग्रामीण महिला अशा बोलत होत्या. अरे त्या ग्रामीण महिला असतील तर त्या पहिल्या विचारतील की पोरीचं लग्न केलं तर 30 वर्ष होत आली, तिला माहेरी का ठेवली? खेड्यातली बाई पहिला हा प्रश्न विचारेल ना, तुझी मुलगी नांदायला का जात नाही? ते सोडून बाकीचं सगळं ग्रामीण महिला बोलतात.
एक
ही पवारांची स्टाईल आहे.
एक पवारांनी जाणीवपूर्वक आत्तापर्यंत संभाजी ब्रिगेडच्या व्यासपीठावर यायचं मला असं वाटतं जाहीररित्या टाळलेलं होतं. अनेकदा असं म्हटलं गेलं की त्यांचे बोलविते धनी हे शरद पवार आहेत, परंतु अशा गोष्टीचे कुठलेही धागेदोरे असे काही नव्हते. परंतु आता मात्र शरद पवार त्यांच्या व्यासपीठावर जात आहेत, हे कशाचं लक्षण आहे?
नाही नाही, ते उघडपणे त्यांचा जो राज ठाकरेंनी सांगितलं की यांनी जातीय विद्वेष, त्यांना आता कळतंय की हिंदुत्व आणि ह्याला आपण टक्कर देऊ शकत नसू तर जाती विभागणी करून हे केलं पाहिजे, आणि त्यामुळे ते अधिकाधिक अधिकाधिक वाढवत जात आहेत. पण एक सांगतो तुम्हाला, मी जे मराठा आरक्षणाच्या निमित्ताने विषय केले, मला अनेक मराठ्यांचे फोन आले की तुम्ही मोठं चांगलं काम करताय म्हणे, यांनी आम्हाला गावोगाव आयसोलेट करून टाकायचं आता परिस्थिती आली आहे. कारण शेवटी एका गावात सगळे मराठे नसतात ना, सगळे मराठे नसतात, उरलेले जे छोट्या छोट्या जाती आहेत त्यांच्याशी गुण्या गोविंदाने नांदत असतात, त्या एकमेकांना कदाचित विधानसभेला ठरवून मोठ्या संख्येने मराठे ओबीसीकडून पाडले जातील, आणि ते पाप पवारांचं असेल, ते पाप पवारांचं असेल.
पण मग हे जर पवारांचं पाप असेल तर जरांगे पाटील कोणाच्या इशाऱ्यावरनं बोलतायत? कारण त्यांचा जो टार्गेट आहे तो टार्गेट अजित पवार अथवा एकनाथ शिंदे दिसत नाही, तर देवेंद्र फडणवीस दिसत आहेत.
नाही नाही ते
याच्यात त्यांचं फडणवीस असणं हे जास्त समोर येत आहे.
नाही त्या मला असं वाटतं की एक किस्सा तुम्हाला सांगतो, फार पूर्वी कॉलेजच्या काळातला, की कोणतरी बुडत होता आणि बचाव बचाव ओरडत होता, ते एका सरदारजीने उडी मारली आणि त्याला वाचवलं. मग त्या सरदारजीचा सत्कार झाला. तो सत्काराला उत्तर देताना म्हणाला, बाकी सब ठीक है, लेकिन पहले ये बोलो पीछे से धक्का किसने मारा था.
ते जरांगे पाटील हा तसा प्रकार आहे, त्या परिस्थितीने हे आले, पण ते बोलतो वगैरे त्या ह्याच्यावरून तुम्हाला कळेल की त्याच्यात काय फारसं तथ्य नाही आहे. पण जे काय चाललंय त्याकडे बघाल तुम्ही तर सोपं आहे अगदी. या बस.
बसा.
तर त्यामुळे मराठा आरक्षण आणि जे काय उभं केलेलं आहे नाटक पवारांनी, ते पवारांचा हेतू एक लक्षात ठेवा, पवार स्वार्थासाठी सुद्धा करत नाही. पवार विचका करण्यात त्यांना फार आवडतं, सगळा चुथडा करून टाकायचा, अराजक माजवायचं. आणि आज त्यांचं दुखणं काय, देवेंद्र फडणवीसांनी 8 ते 9 मराठा मुख्यमंत्री झाले, त्यांनी मराठा आरक्षण केलं नाही, हे एका बामणाने केलं, हे दुखणं आहे. आणि मी म्हणेन भाजपचा सगळ्यात मोठा नॅरेटिव्ह आत्ता विधानसभेसाठी काय असलं पाहिजे, गेल्या वेळेला आम्हाला विरोधी पक्षात बसवलं कारण हे सगळं घडवण्यात पवार होते, कारण मराठा आरक्षण झालं तर त्याचं श्रेय फडणवीसाला मिळेल आणि मराठा आपल्या दारात लाचार होऊन बसतो तो स्वयंभू होईल, हे पवारांचं दुखणं होतं. तेव्हा अख्खं सरकार 2.5 वर्ष बदललं, याचं कारण हायकोर्टात मराठा आरक्षण टिकवणारा सुप्रीम कोर्टात पण टिकवेल यांनी पवार अस्वस्थ होते, म्हणून देवेंद्र फडणवीसांना पुढे लगेच मुख्यमंत्री होऊ देण्यात आलं नाही आणि 2.5 वर्ष लांबून तो विषय टांगून ठेवला गेला आणि तो मागे आला. मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणूनच 19 मध्ये सत्तांतर घडवलं गेलं. हा नॅरेटिव्ह असला पाहिजे भाजप.
या सभागृहामध्ये या भागाचे लाडके आमदार, कारण लाडके हा शब्द लावल्याशिवाय पॉप्युलॅरिटी कळत नाही, म्हणून चंद्रकांतदादा पाटील आलेत आणि ते आलेले असतानाच आरक्षणाचा मुद्दा चर्चेला असणं हा एक योग होता. त्या योगामध्ये एक सूचना होती आणि ती म्हणजे मराठा आरक्षणासाठी चंद्रकांत पाटील यांनी काय केलं याच्यावर एखादं पुस्तक आलं तर या सभागृहात त्याचं उद्घाटन प्रकाशन करायला आम्हाला आनंद होईल की त्या काळात पडद्याआड लालबाग किंवा इतर भागात कुठल्या हॉटेलमध्ये रात्री 10च्या नंतर काय काय होत होतं हे एकदा महाराष्ट्राला जर कळलं तर चंद्रकांत पाटील त्यातल्या काय सूत्रधाराच्या भूमिकेत होते हे देखील जाहीर होईल. पण जोक सपाट, शरद पवारांना आता आयुष्यात काय हवं? देवेंद्र फडणवीसांना हरवायचंय का त्यांना महाराष्ट्राची पहिली महिला मुख्यमंत्री बघायची? काय हवंय काय आता आयुष्यात?
नाही नाही, मुलीला सेटल करणं एवढंच आयुष्याचं उद्दिष्ट. आणि स्वतः पवारांना काहीच आयुष्यभर नको होतं. तुम्ही बारकाईने बघा, अचीव काय केलं.
अचीव काय केलं? मला आठवतं 2014च्या निवडणुकांची सुरुवात मोदींनी त्यांचं नाव जाहीर झाल्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये केली होती आणि तेव्हा पवारांनी एक स्टेटमेंट केलं होतं, मी त्याच्यावर ब्लॉग लिहिला होता की मी राजकारणात आहे तसा क्रीडा क्षेत्रात पण आहे आणि माझा अनुभव सांगतो की मॅरेथॉनचा जो धावपटू असतो तो धावायला अत्यंत संथगतीने सुरुवात करतो आणि आपली एनर्जी शेवटच्या टप्प्यासाठी राखून ठेवतो. मोदींनी फार लवकर सुरुवात केली असं त्यांनी म्हटलं होतं. मी त्याच्यावर ब्लॉग लिहिलं होता की शरद पवारांचं ॲनालिसिस आणि आकलन 100% बरोबर आहे, फक्त ते चुकीच्या माणसाबद्दल आहे. शरद पवार स्वतःबद्दल बोलतात आणि नाव मोदीचं घेतात. हे 91 साली पंतप्रधान व्हायला महाराष्ट्रातून गेले, अजून होतातच आहे. आणि 91 नाही तर 10 वर्षानंतर मोदी पहिल्यांदा निवडणुकीच्या राजकारणात आले आणि आता ते थेट पंतप्रधानाच्या रेसमध्ये आहेत. शरद पवार 8व्या 10व्या नंबरवर पण नाही आहेत. त्यामुळे अचीव काय केलं या दृष्टीने बघा तर पवारांना काय साध्य करायचं ते त्यांनाही माहीत नाही असं मला वाटतं. ते धडपडत राहिले. ती मध्यंतरी एक 8-10 वर्षापूर्वी एक टीव्हीवर जाहिरात बघायला मिळायची, तो स्विमिंग टँकमध्ये तो एक मुलगा काहीतरी पोहत वगैरे असतो आणि वरून विमान जात असतं. बाप त्याला विचारतो, अरे पुढे काय होणार? मी पायलट होणार म्हणतो. मग घरात TV बघत असतो आणि बाप विचारतो काय? नाही मी सचिन तेंडुलकर होणार. मग आणखीन काय असतो? नाही मी तो अमुक रायडर होणार. म्हणजे दर काही सेकंदांनी त्या मुलाचं स्वप्न बदलत असतं. त्या मुलाचं नाव शरद पवार आहे. अजूनही माहीत नाही काय करायचं. मला सांगा ना, तुम्ही एक गोष्ट दाखवा की हे ठरवलं आणि पवारांनी हे केलं. नासाडी सोडा, मी पॉझिटिव्हली बोलतो. पॉझिटिव्हली पवारांनी हे केलं, एक दाखवा. पवारांनी स्थापन केलेली संस्था मला दाखवा आणि चालवली. ग्रॅब केलेल्या संस्था नाही सांगायचं, ग्रॅब केले ते शिवतारे तर आमची यादीच देतात यांनी ग्रॅब केलेल्या संस्था, पण उभी केली चालवली नाही ना. कारण विचका करायचा एवढा म्हणजे लोकांचा आक्षेप आहे पवारांनी पैसे खूप खाल्ले, पण मी असं म्हणेन की पवारांनी कोंबडीसारखं खाल्लं, पायाने उडवले 90 दाण्यांनी 10 टिपले.
मग भाऊ भाऊ पण मग असं असेल तर मला या बाजू दुसऱ्या बाजूला तीन नोंदी दिसतात. ते म्हणजे मैं इनकी उंगली पकड के राजनीती सीखा, पद्मविभूषण आणि आता तर थेट Z+ सुरक्षा. या मागचे गौड बंगाल काय?
ते काय असतं आता त्यांनी चरण सिंगला पण अनेकांना दिलं ना, त्याच्यात यांनाही दिलं तर काय ते ती प्रतिष्ठा नसते. आता काय तो 1 तारीखला मला सगळ्यात गंमत दीनानाथ पुरस्कार तुम्हालाही मिळाला, मलाही मिळाला. बरं, तर ते अनेकांनी मला विचारलं, भाऊ कसं वाटलं? म्हटलं काय तो पुरस्कार? म्हटलं तो त्या दिवसापुरता होता, दुसऱ्या दिवशी त्याला काही किंमत नसते, ते त्या दिवसापुरतं असतं. तेव्हा पद्मभूषण पुरस्कार दिला म्हणून त्याच्यावर बँकेत जाऊन लोन मागितलं तर कोण देणार नाही. तर ते आले सत्कार करून आला तसे दोन घास खाऊन जा लक्षात घ्या. आणि मोदी शाळेत माहीर आहेत, तोंडाला पानं पुसणे. तुम्हाला वाटतं ते हार घातला, पण ती पानं पुसलेली असतात. पण ते दाखवा, मी विरोधकांनाही देतो, आम्ही असा काँग्रेससारखा पक्षपात करत नाही, हे दाखवण्यासाठी आहे. पण माझा अंदाज असा आहे की 2024च्या विधानसभा निवडणुकीनंतर नवी महाविकास आघाडी वगैरे अस्तित्वात येऊ शकते. बरीच अजून उलटफेर व्हायचे आहेत आणि ते हळूहळू होतील. अगदी चंद्रकांत दादा इथे बसलेत, त्यांनाही ते माहिती नसेल, कारण दिल्लीत बसलेले जे आहेत ते ज्याला आपण मराठीत आतल्या गाठीचे
आता दिल्लीचा विषय भाऊ निघालाय म्हणूनच प्रश्न आहे, दिल्लीत भारतीय जनता पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष कोण असणार यावर बऱ्याच गोष्टी महाराष्ट्रातल्या देखील अवलंबून असणार आहेत.
असतात, होतील. आता अनेकांना आता ती चर्चा ना, देवेंद्र फडणवीस राष्ट्रीय अध्यक्ष होणार, राष्ट्रीय अध्यक्ष होणार, तर कदाचित त्यात मला असं दिसतं पवारांचं सगळी पोटदुखी आहे ती देवेंद्र महाराष्ट्रात नको, बरोबर आहे. तर ठीक आहे, काही काळ उचलून बाजूला नेलं, तोपर्यंत पवारांकडून आपल्याला हवं ते करून घ्यायचं. आता हवं ते म्हणजे काय, तर महाविकास आघाडी अधिक दुबळी होईल यासाठी आत बसलेले शरद पवार अधिक उपयुक्त असेल. बरं, ती पवारांचीही गरज आहे ना. काँग्रेस परत रिवाईव्ह झाली आहे, ते पवारांना पचणारं नाही, कारण खरा कॉम्पिटेटर काँग्रेस आहे, ती रिवाईव्ह झाली आहे आणि ते म्हणतात आम्हीच आमचाच मुख्यमंत्री पुढचा, बरोबर आहे. दुसरीकडे उद्धवचं खच्चीकरण झालंय, तर ते रिवाईव्ह होता कामा नये. तर हा सगळा विचका आत बसलेले शरद पवार जितके करतील तेवढे भाजपवाले बाहेरून नाही करू शकत. म्हणजे मी नेहमी सांगतो, शरद पवारांनी खांद्यावर हात टाकला की तुम्हाला फाशी द्यायला गळफास वगैरे लागत नाही, असं असतं. तर म्हणजे मी ते एका हिंदी यूट्यूबवर बोललो होतो तेव्हा ते सगळे काय ते आमचे ओंकार चौधरी, संजय दीक्षित, म्हटलं महाराष्ट्राच्या राजकारणात शरद पवार हा बर्मुडा ट्रँगल आहे, त्याच्या जवळ गेलेले सगळे संपले. तुम्ही बघा ना, जनता दल, जनता पक्ष, शेका पक्ष, रिपब्लिकन पार्टी, सोशलिस्ट पार्टी, जे जे कोणी आहेत बघा,
तुम्हाला याच्यात शिवसेना ऍड करायची आहे का आता?
आता झाले नाही. म्हणजे हे सगळं माहिती असताना हे सगळं माहिती असताना ते मला वाटते तुम्हाला तुम्ही ऐकलेलं नसेल ते पूर्वी मुंबईमध्ये चकलस म्हणून एक फार सुंदर कार्यक्रम व्हायचा, ते प्रोफेसर चेतन म्हणून होते MD कॉलेजचे, ते करायचे, देशभरचे हिंदी विडंबनकार बोलवायचे आणि त्यांना ते हे करायचे.
आणि सिरियस चक्कलस या
तर त्याच्यात ते शरद जोशी म्हणून फार सुंदर लिहायचे, नवभारत टाइम्समध्ये प्रतिदिन म्हणून एक छोटा कॉलम लिहायचे, पण इतका अप्रतिम विडंबन लिहायचे. तर ते राजीव गांधींबद्दल त्यांनी लिहिलं होतं की प्रत्येक गोष्टी स्वतः अनुभव घेतात लोक. म्हणजे राजीव गांधींसमोर म्हणाले कोणी बोलायची हिंमत करत नाही की आग आहे, तो म्हणतो आग आहे भाजतं का बघू. ते उद्धव ठाकरे तसं खरोखरच शरद पवार बुडवतात का, जरा शिवसेना कशी बुडवतात बघतो.
एक
म्हणजे तुमचा पिता जर आयुष्यभर मित्र पण राजकारणात नाही या भूमिकेत राहिला, आणि हा विषय मी बाळासाहेबांशी बोललो होतो एकदा की तुम्ही मित्र मानता तर राजकारणात तुम्ही त्यांच्यापासून इतके टोकाचं का? तर बाळासाहेब मला म्हणाले, भाऊ तो माझा मित्र आहे, तो किती नालायक असो पण मित्र आहे, पण आमच्या मैत्रीमुळे शिवसेनेचं नुकसान होता कामा नये, शिवसैनिकाचं होता कामा नये, याची मला काळजी घ्यायला.
वा
हा फरक बघा तुम्ही, नेता असणं आणि नेता म्हणून वागणं यातला फरक लक्षात येतो. तुम्ही तिथे बसलात म्हणून शिवसेना प्रमुख नाही होतं, त्या जागेचं स्थान महात्म्य नव्हतं, व्यक्ती महात्म्य होतं. उद्धव ते विसरला, त्याला वाटतं आज बघा ना अमित शाह अडवाणी पण येऊन गेलेले मातोश्रीवर. आज एक अजून मला सांगा, खरगे असेल कोण, राहुल गांधी असेल, कोण फिरकलाय का मातोश्रीवर? का नाही फिरकलं? तर काही वेळेला कसं असतं माहिती का की आपली अवकात अशी असते की दिलेला सन्मान पण पचवता येत नाही. या लोकांनी दिला तो त्यांना पचला पाहिजे ना. अमित शाह गेले मातोश्रीवर, एवढं सन्मानाने वागवायची गरज नव्हती. हा फरक असतो. तो त्यांना नाही पचवला, त्यांना मला लाथाच मारणारा पाहिजे, तुम्ही कोण माझा सन्मान करणार आहे, म्हणून तिकडे.
एक आरक्षणावरचा एक प्रश्न आहे की 8-9 मराठा मुख्यमंत्री, इतकी प्रदीर्घ काळ सत्ता मुख्यमंत्रीपद असणाऱ्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी, राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री कधी झाला नाही, परंतु मुख्यमंत्री कोण हे राष्ट्रवादीने अनेकदा ठरवलेलं असण्याचे संकेतही आपल्याला मिळतात. म्हणून असं असताना त्यांच्या गळ्यात मराठ्यांना आरक्षण मिळालं नाही हे लोढणं टाकण्यात भारतीय जनता पक्षाला अपयश काय येतंय? कारण सगळं खापर फुटतंय ते फक्त एका व्यक्तीवर.
मी असं नेहमी म्हणतो की बदमाशाची ताकद नसते.
तुमची अतिसभ्यता ही त्याची ताकद असते. तुम्ही अरेला कारे म्हणा की तो दचकतो. कुत्रा भुंकत तुमच्या अंगावर येतो, तुम्ही पुढे जातो भुंकत राहतो पण मागे मागे जातो. तर तिथे मला असं वाटतं की भाजप अतिसभ्य वागतो असं माझं मत आहे. मराठा मराठा म्हणजे त्यांचा पक्ष म्हणून भाजपात काय मराठी नाही आहेत? सांगा ना मला, भाजपात मराठी आहेत. पण ही जी वस्तुस्थिती आहे की देवेंद्र फडणवीसांनी ते करून दाखवलं नाही, हायकोर्टात टिकवून दाखवलं. एवढं असूनही तुम्ही आपला माल विकू शकत नसाल तर तो तुमच्या अतिसभ्यतेचा कशाला मला क्रेडिट पाहिजे, कशाला मला असं करून नाही चालत. तुम्ही 2% करा पण 10% काय ते 10% वाजवा, हे सार्वजनिक जीवनात आवश्यक असतं. भाजपला ह्याचं श्रेय घेता आलं पाहिजे ना. मला सांगा की जे 70 वर्षात झालं नाही ते एक माणूस 10 वर्षात करतो आणि त्याच्याविरुद्ध एवढं काहूर माजवलं जातं. मी मध्ये एका अशा चॅनलच्या चर्चेमध्ये, पॅनल चर्चेमध्ये मी त्यांना एक प्रश्न विचारला, बाकी सगळं मोदींनी काय केलं नाही केलं सोडून द्या, मला गेल्या 7 वर्षामध्ये हुरियत कॉन्फरन्स हा शब्द कुठच्या बातमीत चर्चेत आलेला दाखवा. संपलं. एवढा तर बदल झाला ना.
काश्मीरमध्ये.
बरं, बाकी सोडा, मोदींनी काहीच केलं नाही, पण राहुल गांधी 2034, 39 कधीतरी पंतप्रधान होतील, त्यांना खटाखट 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 पैसे खात्यात लोकांच्या टाकायचे, त्यासाठी झिरो बॅलन्स अकाउंट काढले ना, राहुल गांधीसाठी काढले ना. एवढं केलं हे तरी मान्य करा.